सांगवी बुद्रुक गावातील रहिवाशी 21 वर्षीय तरुणी ही दिनांक 14 september रविवार रोजी आपल्या घरात कोणाला काही न सांगता कुठेतरी बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या 20 वर्षीय तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने दिनांक 15 september सोमवार रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटाला yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. सांगवी बुद्रुक या गावात प्रज्ञा सुरेश सोनवणे वय 20 वर्ष ही तरुणी आपल्या कुटुंबासह घरी होती. दरम्यान ही तरुणी 14 september रविवार रोजी आपल्या घरात कुणाला काही न सांगता कुठेतरी बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या 20 वर्षीय तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, तिच्या मैत्रिणीकडे माहिती घेतली, मात्र ही 20 वर्षीय तरुणी कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही 20 वर्षीय तरुणी प्रज्ञा सुरेश सोनवणे ही कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उमेश सानप करीत आहे.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Alija tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको 20% डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.